सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगुलंगयिते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज आपण सगळे ज्या प्रतीक्षेमध्ये आहोत त्या प्रतीक्षेमध्ये म्हणजे कृष्णधाम यात्रेमध्ये आपण द्वारकेमध्ये सगळे निवासी होतो आणि ही कृष्णधाम यात्रा करत असताना याच्यामध्ये बारा धाम आहेत आणि त्या बारा धामामधल्या बरोबर मध्यधामामध्ये द्वारकेमध्ये आपण होतो आणि द्वारकेमध्ये आपण असताना द्वारकेमध्ये आपण भरपूर असा मुक्काम केलेला होता. द्वारकेचं महात्म्य आपण सगळ्यांनी ऐकलं आणि आता श्रीकृष्ण परमात्म्यांनी उद्धवजींना सांगितलंय की आता ते जास्त कालावधीमध्ये द्वारकेमध्ये राहणार नाहीत, तर द्वारकेच्या बाहेर ते असणार आहेत. मग द्वारकेच्या बाहेर देव कुठे असणार आहेत? ती उत्सुकता प्रत्येकाच्या मनामध्ये होती आणि आता देव हे द्वारका सोडून कुरुक्षेत्रामध्ये असणार आहेत आणि आपल्याला सुद्धा कृष्णधाममध्ये आता द्वारकेमधनं कुरुक्षेत्राला जायचं आहे. तरी आता कृष्णधाम यात्रा आपल्या सातव्या धामामध्ये चाललेली आहे. श्रीकृष्ण परमात्म्याच्या सातव्या धामामध्ये अर्थातच कुरुक्षेत्रामध्ये चाललेली आहे आणि कुरुक्षेत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ती समरभूमी आहे, ती कुमारी भूमी आहे. आजसुद्धा तिथे काही पिकत नाही. आजसुद्धा तिथली जमीन जर आपण उकरली आणि त्यातली माती जर काढली तर त्या मातीमध्ये रक्ताचे अंश मिळतात. एवढा मोठा रक्तपात त्या ठिकाणी झालेला होता आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाभारताचं युद्ध हे कुरुक्षेत्राच्या त्या भूमीवरती घडलं होतं. ती समरभूमी म्हणजे ते कुरुक्षेत्र. त्या कुरुक्षेत्राच्या अगदी जवळच भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्या ठिकाणी पांडवांना बोलवून घेतलं. आज पांडवांची ती चौदा वर्षसुद्धा संपली. आज अभिमन्यू देखील कुठेतरी मोठा झालेला आहे आणि अभिमन्यू देखील आज पांडवांच्या बरोबर आहे. द्रौपदी आणि कुंती आहेतच. कितीतरी राजे असे आहेत की ज्या राजांनी पूर्णपणे वचनबद्धता केलेली आहे. कुठेतरी पांडवांना वचन दिलेलं आहे की तुम्ही म्हणाल तिथे तुमचं राज्य आम्ही निर्माण करून देतो, आम्ही तुमचं मांडलिकत्व पत्करतो. काही जण म्हणले आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून उभे आहोत. आणि आज प्रत्येक ठिकाणून वेगवेगळ्या प्रकारे सगळेजण मदत करायला तयार आहेत आणि कुठेतरी तुम्ही न्यायाच्या बाजूने जा, कुठेतरी तुम्ही न्याय मागा आणि कुठेतरी तुम्ही उभे राहा असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण त्यांना सांगत आहे. आणि युधिष्ठिर मात्र त्या ठिकाणी धर्मराजा ही भूमिका मांडतोय की अहो आम्ही युद्ध तरी कुणाशी करायचं, आमच्या भावांशी का? अहो आम्ही राज्य तरी कुणाकडनं असं हिसकावून घ्यायचं, आमच्या भावांकडनं का? ते आमच्या काही नीतिमत्तेला पटत नाही, त्यामुळे आम्ही युद्ध करू शकत नाही. फक्त आमची कहाणी आहे ही तुम्हाला माहिती असावी. आम्ही चौदा वर्ष वनवासामध्ये काय काय जगलोय ते तुम्हाला माहिती पडावं, एक वेगळं जग तुम्हाला माहिती असावं म्हणून हा फक्त प्रचार आहे असं युधिष्ठिर प्रत्येक ठिकाणी सांगत होते. आणि ते राजे मात्र प्रत्येकजण त्यांच्या पाठीमागे उभे राहत होते. आज असे कितीतरी राजेसुद्धा आहेत की ज्यांनी मांडलिकत्व पत्करलंय, जे आज पांडवांच्या बाजूने उभे राहणार आहेत. आणि पांडव अभिमन्यू आणि कुंती आणि द्रौपदी त्या ठिकाणी कुरुक्षेत्राच्या भूमीजवळ येतात.
ती भूमी बघितल्यानंतर पूर्णपणे म्हणजे की नकारात्मकता त्या भूमीची जाणवायला लागते आणि सगळे देवांना म्हणतात की देवा इथे का आणलंय म्हणून. त्याला देव म्हणला की या भूमीचा अभ्यास करा आणि अभ्यास करून बघा म्हणून की या भूमीबद्दल तुम्हाला काय वाटतं. ते संपूर्ण क्षेत्रफळ त्या ठिकाणी म्हणजे की बघतायत, युधिष्ठिर त्या ठिकाणी बघतायत, अर्जुन त्या ठिकाणी बघतायत, नकुल सहदेव बघतायत, अभिमन्यू बघतोय आणि त्यांना प्रत्येकाला भगवान श्रीकृष्ण परमात्मा विचारतात की या भूमीवरती तुम्हाला काय दिसतंय आणि प्रत्येकाचं उत्तर आहे की या भूमीवरती आम्हाला नकारात्मकता दिसते, या भूमीमध्ये कुठेही आम्हाला काही सकारात्मक दिसत नाही आहे, या बुद्धी या भूमीमध्ये आम्हाला फक्त कुठे काही दिसत असेल तर फक्त मृत्यू मृत्यू मृत्यूच आम्हाला दिसतोय. आणि श्रीकृष्ण परमात्मा हसतात आणि म्हणतात खऱ्या अर्थाने आता तुम्हाला भूमीची पारख झालेली आहे, खऱ्या अर्थाने तुम्हाला आता वातावरणाची कल्पना यायला लागली आहे आणि बघा ही ती समरभूमी आहे, हे ते कुरुक्षेत्र आहे ज्या ठिकाणी तुम्हाला कौरवांना ललकारायचं आहे, तुमच्या राज्याकरता कौरवांना ललकारायचं आहे तुम्हाला ह्या गोष्टीकरता की द्रौपदीच्या अपमानाकरता. त्यावेळेला अभिमन्यू श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारतात की द्रौपदीचा म्हणजे काय अपमान झालेला होता, माझ्या आईचा काय अपमान झालेला होता, तुम्ही तो जरा मला सांगा. त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की तो मी तुला सांगेन म्हणून, परंतु तो मी तुला एकांतामध्ये सांगेन आणि एकांतामध्ये सांगितल्यानंतर तू तो समजून घे. मी याच्याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी तुला सांगितलेल्या आहेत आणि त्या तुझ्या कानावरती आहेत. अभिमन्यूला थोडंसं ते वेगळं वाटतं, कधी सांगितल्यात काय सांगितल्यात हे प्रश्न त्यांनी श्रीकृष्ण परमात्म्याला केले नाही. बस आपला मामा काहीतरी सांगतोय आणि तो आपल्याला त्या गोष्टीची जाणीव करून देणार आहे इतकंच त्यांनी त्या ठिकाणी ऐकलं. आणि मग त्या ठिकाणी अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं की इथे तुला पूर्णपणे काय करायचं आहे, तुला सराव करायचा आहे, तुझ्या धनुर्विद्येचा तुला सराव करायचा आहे. त्या ठिकाणी भीमाला बोलवलं आणि भीमाला सांगितलं की अख्खं जे काही पूर्णपणे समरभूमी आहे ही समरभूमी तुला पादाक्रांत करायची आहे, प्रत्येक ठिकाणी भूमीवरती तुला तुझी गदा आपटायची आहे, अशी आपटायची आहे की त्याचा पूर्णपणे त्रिलोकामध्ये त्याचा म्हणजे की पूर्णपणे गडगडाट झाला पाहिजे आणि तुला जेवढं काही शौर्य दाखवायचं ते शौर्य तुला इथे दाखवायचं आहे. नकुल आणि सहदेवाला सांगितलंय की तुम्ही पूर्णपणे तुमची जी काही तपश्चर्या, ज्ञान, तुम्ही युधिष्ठिरापासून घेतलेले संस्कार, हे सगळे संस्कार तुम्हाला या ठिकाणी आणायचे आहेत आणि त्या समरभूमीमध्ये तुम्हाला ताठून उभं राहायचं आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्या न्यायाकरता या ठिकाणी आपल्याला लढायचं आहे. हे कुणाबद्दल लढायचं आहे, कौरवांना इथे ओढून घ्यायचं आहे, त्यांच्याशी युद्ध करायचं आहे, हे भगवान श्रीकृष्ण परमात्मा जणू त्यांच्या मनावरती कोरत होते आणि त्यांना मनोमनी पटवून देत होते की हे युद्ध तुम्हाला करावंच लागेल आणि हे युद्ध जर तुम्ही केलं तरच आता तुम्हाला कुठेतरी तो न्याय मिळेल, तरच तुमच्यावरचा अन्याय कुठेतरी पुसला जाईल, किंबहुना तुमचा पुरुषार्थ तेव्हाच सिद्ध होईल ज्यावेळेला तुम्ही या ठिकाणी युद्ध कराल. आज भगवान श्रीकृष्ण परमात्मा जे काही सांगतायत ते सगळे हे जण ग्रहण करतायत. आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये आज पण जर आपण गेलो तरी समरभूमी जशीच्या तशी आहे. आज ती पूर्णपणे डेव्हलप केलेली गेलेली आहे. आज ज्यावेळेला आपण कुरुक्षेत्रामध्ये जाऊ त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की कुठे पांडव उभे होते, कुठे कौरव उभे होते, कुठे युद्ध झालं, भीष्म पितामह कुठे मारले गेले, द्रोणाचार्य कुठे मारले गेले, जयद्रथ कुठे मारला गेला, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला गेल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या स्पॉट रेडी आहेत, ज्या प्रत्येक स्पॉटवरती ते पूर्णपणे डेव्हलप केलेले आहेत, त्या जागा दाखवण्यामध्ये आल्या आहेत आणि आज ठिकाणी तशा प्रतिकृती निर्माण केल्या गेल्या आहेत की जेणेकरून त्या प्रतिकृती बघून आपल्याला ह्या पूर्णपणे इतिहासाची नोंद घेता येईल, या इतिहासाचं कुठेतरी साक्षीदार होता येईल. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं संबोधन त्यांना देत आहेत, एक वेगळ्या प्रकारचं ज्ञान त्यांना देत आहेत आणि ते ज्ञान देत असताना त्या समरभूमीला एकशे आठ प्रदक्षिणा मारायला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं आहे आणि पांडव आता त्या समरभूमीला पूर्णपणे त्या ठिकाणी प्रदक्षिणा मारतायत. त्या ठिकाणी जवळ त्यांच्या राहण्याची व्यवस्था त्यावेळेला केलेली आहे. तिथेच जवळ राहण्याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी एक छोटासा असा महल निर्माण केला आहे, ज्या महालामध्ये द्रौपदी, कुंती हे आराम करतायत आणि त्याचबरोबर अभिमन्यू पांडवांबरोबर त्या सगळ्या गोष्टी श्रीकृष्ण परमात्म्यांकडनं समजून घेत आहेत. त्यावेळेला ती रणनीती कशी असेल, कसं युद्ध असेल, कुठे तुम्ही उभे असाल, कुठे कौरव उभे असतील, भगवान श्रीकृष्ण परमात्मा ते शांतपणे सांगतायत. आणि हे सगळं सांगत असताना आज श्रीकृष्ण परमात्मा जसं सांगतायत तसं आपल्याला वागायचं आहे हे पूर्णपणे भीमाने ठरवलेलं आहे, युधिष्ठिराने ठरवलं आहे, अर्जुनाने ठरवलं आहे आणि नकुल सहदेवाने ठरवलेलं आहे. अभिमन्यू तर फक्त मामा म्हणेल तसाच चालतोय, कारण श्रीकृष्ण परमात्मा त्याचे मामा आहेत आणि मामाचं भाच्यावरती किती प्रेम असेल. असं म्हणतात की नात्यामध्ये बापाचं मुलावर जेवढं प्रेम असतं त्यापेक्षा जास्त प्रेम त्याचं त्याच्या भाच्यावरती असतं. तर हा भाचा त्या ठिकाणी पूर्णपणे अभिमन्यू आहे आणि श्रीकृष्ण परमात्मा त्याचे मामा आहेत. आणि मग त्याप्रमाणे अभिमन्यूला एक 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 घटना समजावून सांगत असताना तो प्रत्येक वेळेला विचारतोय की मामा तू आमच्या सगळ्यांच्या रचना सांगतोयस, मी कुठे असावं तेही सांगतोयस, तू कुठे उभा राहणार आहेस ते मला सांग, मला तुझ्या बरोबरीने लढायचं आहे, मला तुझ्या बरोबर उभं राहायचं आहे. त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात नाही, हे युद्ध तुम्हाला तुमचं लढायचं आहे, मी फक्त तुमच्याबरोबर उभा असणार आहे. पण मामा सांग ना मला, तू कुठे उभा असणार आहेस, तू काय करणार आहेस, तू कुठल्या रथावरती असणार आहेस, का तू हत्तीवरती असणार आहेस, तू घोडा घेऊन येणार आहेस का तू उंटावर लढणार आहेस. त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात नाही, मी अर्जुनाचा रथ सांभाळणार आहे, मी सारथी होणार आहे. हा श्रीकृष्ण परमात्मा का म्हणून आपला रथ हाकलतील, त्यांनी सारथी का बरं बनावं, अर्जुनाला पटेल नाही. अर्जुने त्या क्षणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे कुरुक्षेत्रावरती पाय धरलेत आणि सांगितले, देवा मला खरंच एवढा लहान करू नका हो, अहो तुम्ही माझं सार्थत्व करावं का, कोणी माझं सार्थत्व करेल, देवा तुम्ही फक्त माझ्या पाठीशी उभे राहा. आणि देव म्हणतात की नाही, मी तुझ्या पुढे उभा राहणार आहे आणि तू माझ्या पाठीशी उभं राहायचंय आणि युद्ध करायचंय. बघा कुरुक्षेत्रामध्ये गेल्यानंतर देव काय सांगतायत की तुम्ही पुढे उभे, मी पुढे उभे राहणार आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहायचं आहे. आणि दैनंदिन जीवनामध्ये वर्तमानामध्ये जगत असताना आपण रोज देवाला प्रार्थना करतो की देवा तू माझ्या पाठीशी उभा राहा, देवा प्रत्येक संकटामध्ये तू माझ्या पाठीशी आहेस ना. परंतु देव त्यावेळेला काय करतोय तर प्रत्येक संकटामध्ये देव तुमच्या पुढे उभा आहे, सगळी संकटं देव पहिली स्वतःच्या छातीवरती घेणार आहे आणि शांतपणे तुम्हाला सांगणार आहे की संकटं मी रोखून धरतोय, तू फक्त या संकटांचा सामना कर, तू या संकटांबरोबर युद्ध कर, ही सगळी संकटं संपवून टाक आणि तू अमर्याद पुरुषोत्तम हो. बघा, कुरुक्षेत्रामधला कृष्ण पहिला संदेश आम्हाला देतो. आपण एवढे दिवस म्हणत होतो की देवा तू माझ्या पाठीशी उभा राहा, पण कुरुक्षेत्रामध्ये गेल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा स्वतः म्हणतात, तो देव ते भगवान आम्हाला स्वतः सांगतात की इथे मी तुमच्या पाठीमागे नाही हा, मी तुमच्या पुढे उभा आहे. का तर अर्जुनापुढे प्रत्येक क्षणाला मृत्यू असणार आहे आणि तो मृत्यू असताना, ती संकट असताना देव त्याचं संरक्षण करण्याकरता पुढे उभा राहणार आहे, परंतु स्वसंरक्षण करण्याकरता अर्जुनाने तयार व्हायचं आहे हेच कुठेतरी देवाला सांगायचं आहे. देवाने ही गोष्ट सांगितल्यानंतर श्रीकृष्ण परमात्म्याचे पाय धरलेला अर्जुन त्या ठिकाणी उठून उभा राहिला आणि म्हणला की देवा, तुमची लीला आहे त्याच्याबद्दल मला काहीच वाद नाही आणि याच्यापुढे तुम्हाला जे म्हणाल त्याप्रमाणे वागायचं हा आम्ही स्वधर्म आता शिकलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही याच्यावरती तुमच्याशी वाक्य करायचं नाही किंवा कुठल्याही गोष्टीत आम्हाला बोलायचं नाही, मी पुढे काय करायचं ते सांगा. त्यावेळेला देव म्हणले की ती वेळ अजून आली नाही, ती वेळ ज्यावेळेला येईल त्यावेळेला मी ते तुला सांगेन. मग त्यावेळेला अभिमन्यूने विचारलं मी कुठे असेन? त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं की बघ, मला हातामध्ये शस्त्र घ्यायचं नाही आहे, मी सारथी होणार आहे आणि तू ज्यावेळेला माझा भाचा किंवा आमच्यापेक्षा वयाने लहान असशील, तू युद्धामध्ये जर समोर लढत असशील तर कुठल्या ना कुठल्या प्रसंगी मला असं वाटेल की मी स्वतः युद्ध हातामध्ये घ्यावं, मी स्वतः आयुध हातामध्ये घ्यावं, मी स्वतः युद्धाला उतरावं, तर त्यामुळे तू माझ्यापासून खूप लांब असशील, तुला मी दिसत असेन पण प्रत्येक वेळेला मला तू दिसशीलच असं नाही. त्यावेळेला अभिमन्यू म्हण अभिमन्यू म्हणला ठीक आहे मामा, मी इतकं शौर्य करेन की अख्ख्या युद्धामध्ये तुझं लक्ष फक्त माझ्याकडे असेल. बघा श्रीकृष्ण परमात्म्यांची किती चोंदी आहे. पुढच्या महाभारताच्या युद्धामध्ये अठरा दिवसाचं युद्ध आहे, अठरा दिवस देव कुरुक्षेत्रामध्ये राहणार आहेत आणि अठरा दिवस देव कुरुक्षेत्रामध्ये राहत असताना एक दिवस असा उजेडणार आहे की ज्याच्यामध्ये अभिमन्यूचा मृत्यू होणार आहे. देवाच्या सर्वात जवळचा प्रिय, मुलापेक्षा प्रिय असलेला भाचा त्या ठिकाणी मृत्युमुखी पडणार आहे. देव ते दुःख कसं पचवत असतील आणि आज वर्तमानामध्ये देव किती आनंदात असतील. वर्तमानामध्ये अभिमन्यू विचारतोय मी कुठे उभं राहू सांगा. त्यावेळेला देव असं म्हणतात की तू अशा ठिकाणी उभा राहा की तुला मी दिसेन, परंतु असं असेल की तू मला दिसणार नाहीस. थोडक्यामध्ये तिथेच देवांनी सांगितलेलं होतं की अभिमन्यू, तुला ह्या रणभूमीमध्ये पूर्णपणे वीरत्व प्राप्त करायचं आहे, तुला वीरमरण प्राप्त करायचं आहे आणि मी तुझं मरण बघू शकत नाही, म्हणून प्रत्येक वेळेला असं आहे की मृत्यूच्या क्षणाला सुद्धा मी तुला दिसावं, तो श्रीकृष्ण परमात्मा तुला दिसावा. परंतु त्या श्रीकृष्ण परमात्मा स्वतः पुढे झाडपडं निर्माण करतोय आणि म्हणतोय की असं असेल की तू खूप लांब असशील आणि मी तुला बघू शकणार नाही. प्रत्येक गोष्ट श्रीकृष्ण परमात्मा सत्य सांगतायत, जे भविष्यामध्ये घडणार आहे त्या घटना ते सांगतायत, परंतु ते सांगत असताना वर्तमानामध्ये ते आनंदी आहेत, त्या कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य निर्माण करत नाही आहेत, तर पांडवांना पूर्णपणे सकारात्मक करतायत, ते युद्धाकरता उभं करतायत.
द्रौपदीने विचारलं की देवा मला सांगा ना, माझ्यावर काहीतरी कार्य सोपवा ना. आणि त्यावेळेला ते म्हणले, अगं द्रौपदी, मुख्य कार्य तर तुला पार पाडायचं आहे आणि ते मुख्य कार्य म्हणजे की आता आपल्याला भीष्म पितामहांकडे जायचं आहे, ते तपश्चर्याला बसलेले असतील, तू जाऊन त्यांना साष्टांग दंडवत घालायचं आहे. त्यावेळेला द्रौपदी म्हणली की भीष्मांपुढे मी काही साष्टांग दंडवत घालणार नाही. ज्यावेळेला माझं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेला भीष्मांचा धर्म कुठे गेलेला होता, त्यावेळेला ते एकही शब्द बोलले नाही, ते त्या ठिकाणी रोखूही शकले नाहीत. तर अशा पुरुषार्थ नसलेल्या माणसासमोर कृपया मला साष्टांग दंडवत घालायला लावू नका. पण श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की नाही, पितामह भीष्मांच्या पुढे तुला जायचंच आहे. त्या ठिकाणी पितामह भीष्मांच्या पुढे ज्यावेळेला द्रौपदी गेली, नतमस्तक झाली, त्यावेळेला पूर्णपणे पि पितामह भीष्म सावध झाले आणि त्यांनी आशीर्वाद दिला की सौभाग्यवती भव. आणि मग द्रौपदी उभी राहिली आणि म्हणली, आता दिलेल्या तुमच्या शब्दाचं, तुमच्या आशीर्वादाचं तुम्हीच रक्षण करा. आणि भीष्म कुठेतरी शब्दामध्ये अडकले आणि शब्दामध्ये अडकून म्हणले की आता तुझ्या कुठल्याही पतीला मी मारू शकणार नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की द्रौपदीला हे पाची पांडव पती होते आणि पाची पांडव पती असल्यामुळे जर आता तिचं सौभाग्य जपायचं असेल तर एकाही पांडवांना भीष्मांना मारता येणार नाही. इतका छोटासा एका इतक्या छोट्याशा गोष्टीमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी इतका मोठा स्वार्थ पांडवांच्या वतीने साधला गेला. आणि मग या कुरुक्षेत्रामध्ये देवाने अशा अनेक लीला केल्या आहेत, त्या सगळ्या लीला आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत आणि महाभारताचं युद्ध देखील आपल्याला डोळ्यांनी पाहायचं आहे आणि या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी, या कृष्णधामाच्या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष जायचं आहे. तर मग प्रवासाला तयार राहूया, कुरुक्षेत्रामधल्या त्या प्रत्येक गोष्टीचा आणि प्रत्येक ज्ञानाचा अनुभव घेऊया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.